डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जय क्रिकेट वीर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पाच जुलै दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार सात नंतर भारतानं दुसऱ्यांदा दोन हजार चोवीसला टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला. संपूर्ण भारतीयांना त्याचा आनंद झाला, त्यांनी तो आनंद दिला, त्यांचं वारेमाप कौतुकही झालं. त्यांच्यावर कोट्यावधींची खैरात उधळली गेली, त्यांचं विक्रमी असं स्वागतही झालं. यावरती उलटसुलट चर्चा घडत आहेत. क्रिकेटवीरांचं एवढं कौतुक व्हावं का, इतर खेळाडूंचं का होत नाही? क्रिकेटवीरांच्या होणाऱ्या कौतुकाविषयी इतर खेळाडूंनी सुद्धा म्हणजे इतर खेळांच्या खेळाडूंनी सुद्धा उघडपणे भाष्य केलेलं आहे. या सर्वांचा परामर्श घेणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जय क्रिकेट वीर. जय जवान जय किसानला जय क्रिकेट वीर जोडावे लागेल. जय जवान जय किसानला जय क्रिकेट वीर जोडावे लागेल. नेमके कुणाचे योगदान काय याचे खरे उत्तर काढावे लागेल. नेमके कुणाचे योगदान काय याचे खरे उत्तर काढावे लागेल. याचे खरे उत्तर काढावे लागेल. आपल्याकडे जय जवान जय किसान अशी भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी जवानांचा आणि शेतकऱ्यांचा गौरव करण्यासाठी घोषणा दिली. आजकाल क्रिकेटवीरांचं जे कौतुक चाललेलं आहे, त्यांच्यावर जो वर्षाव होतो आहे, त्यानिमित्तानं जय जवान जय किसानला आता जय क्रिकेटवीर असं पालुपद जोडाव की काय इथपर्यंत आपला उत्साह येऊन ठेपलेला आहे. म्हणून हेच पहिल्या कडव्यात जय जवान जय किसानला जय क्रिकेटवीर जोडावे लागेल.
जय जवान जय किसानला जय क्रिकेट वीर जोडावे लागेल. नेमके कुणाचे योगदान काय याचे खरे उत्तर काढावे लागेल. नेमके कुणाचे योगदान काय याचे खरे उत्तर काढावे लागेल. याचे खरे उत्तर काढावे लागेल. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आम्ही क्रिकेट चाहते आहोत. आम्ही क्रिकेट चाहते आहोत पण आम्ही क्रिकेट वेडे नाहीत. ही भूमिका मांडताना वात्रटिकाकाराची भूमिका काय असली पाहिजे आणि तीच भूमिका या कडव्यात. आम्ही क्रिकेट चाहते आहोत पण क्रिकेट वेडे नाहीत. आम्ही क्रिकेट चाहते आहोत पण क्रिकेट वेडे नाहीत. वर्ल्ड कप विजेत्यांच्या सत्कारावर आमचे मुळीच नन्नाचे पाडे नाहीत. वर्ल्ड कप विजेत्या क्रिकेटवीरांच्या सत्कारावर आमचे मुळीच नन्नाचे पाढे नाहीत. आमचे मुळीच नन्नाचे पाढे नाहीत. नकार नाही, त्यांचंही कौतुक झालं पाहिजे, पण इतरांकडं दुर्लक्ष होता कामा नये. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. आम्ही क्रिकेट चाहते आहोत पण आम्ही क्रिकेट वेडे नाहीत. आम्ही क्रिकेट चाहते आहोत पण क्रिकेट वेडे नाहीत. वर्ल्ड कप विजेत्यांच्या सत्कारावर आमचे मुळीच नन्नाचे पाढे नाहीत. वर्ल्ड कप विजेत्यांच्या सत्कारावरती आमचे मुळीच नन्नाचे पाढे नाहीत. आमचे मुळीच नन्नाचे पाढे नाहीत. मग काय केलं पाहिजे? त्यावरती उत्तर काय? हे उत्तर धुंडाळलं कसं पाहिजे? सगळ्यांच्या योगदानाचा आलेख कसा मांडला पाहिजे? त्याची दखल कशी घेतली पाहिजे? हे सांगणारं सदळी वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. स्वागत सत्कार सर्वांचाच करा. स्वागत सत्कार सर्वांचाच करा, आम्हाला कुठे त्याची आफत आहे. स्वागत सत्कार सर्वांचाच करा, आम्हाला त्याची कुठे आफत आहे. सांडलेल्या रक्ताची आणि घामाची तुम्हा आम्हाला शपथ आहे. सांडलेल्या रक्ताची आणि घामाची तुम्हा आम्हाला शपथ आहे. तुम्हा आम्हाला शपथ आहे. शेतकरी आणि सीमेवरती लढणारा जवान यांच्या कष्टाला, यांच्या देशभक्तीला आणि त्यांच्या शौर्याला सर येणार नाही. व्हायचंच असेल तर त्यांचं कौतुक आधी झालं पाहिजे, त्यानंतर शास्त्रज्ञांचं झालं पाहिजे, इथल्या समाज पुढे नेणाऱ्या आधुनिक समाजसेवकांचं झालं पाहिजे आणि त्यानंतर क्रिकेटवीरांचं कौतुक करायला आमची मुळीच हरकत नाही. हे सांगणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. स्वागत सत्कार सर्वांचाच करा, आम्हाला त्याची कुठे आफत आहे. स्वागत सत्कार सर्वांचाच करा, आम्हाला त्याची कुठे आफत आहे. सांडलेल्या रक्ताची आणि घामाची तुम्हा आम्हाला शपथ आहे. सांडलेल्या रक्ताची आणि घामाची तुम्हा आम्हाला शपथ आहे. तुम्हा आम्हाला शपथ आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जय क्रिकेट वीर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.